जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पुणे नानविज तव बाल विद्यार्थ्यांनी आठवडे आनंद बाजार उत्साहात भरला. पुणे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नानविज तव बाल विद्यार्थ्यांनी आठवडे आनंद बाजार मोठ्या प्रमाणात शेतकरी, पालक यांनी खरेदी विक्रीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात गर्दी केली. यांचे नियोजन सौ धुमाळ मॅडम, कारखिले सर, श्रीपती पासल, बालवाडी सेविका पासलकर मॅडम यांनी या आठवडे बाजार आनंद मेळाव्याचे आयोजन केले. विद्यार्थ्यांनी अनंत बाजार यामध्ये खरेदी विक्री करण्यासाठी पालक, भाज्या व फळे व खाद्यपदार्थांचे स्टॉल लावण्यात आले. यावेळी पालकांनी व ग्रामस्थांनी जास्तीत जास्त खरेदी करण्यासाठी बाजारात मोठ्या प्रमाणात गर्दी केली, जास्त प्रमाणात खरेदी केली. आठवडे बाजारामुळे दैनिक जीवनामध्ये विद्यार्थ्यांना ज्ञानामध्ये देवाणघेवाण करण्यासाठी भर पडली व ग्राहकांची फसवणूक कशी टाळावी विद्यार्थ्यांनी त्याचीही जनजागृती केली. आठवडे बाजाराचे उद्घाटक नामदेवराव पासलकर माध्यमिक विद्यालयाचे श्रेयस शशिकांत शिंदे सर यांनी केले. धायगुडे मॅडम यांनी शेतकरी व पालक यांचे आभार मानले. वृत्तसंकलन प्रमोद चितोळे, दौंड.